श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1613व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण सप्तमी, मंगळवार, दिनांक 24 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, बैठक क्रमांक 155, दिनांक 24/5/1912 या दिवशी परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, एका कुत्सित टीकाकाराने परमपूज्य महाराजांना विचारले की वनवासामध्ये रामाबरोबर असताना सीतेचे दागिने चोरीला कसे काय गेले? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुम्ही हा जो प्रश्न विचारला हाच अयोग्य व अगोदर विचार न करता विचारलेला आहे. श्रीराम भगवंताचा अवतार होते व सीता ही शक्ती होती. दोन्ही राजघराण्यातील होती. वनवासात जाताना ते अंगावरची भारी वस्त्रे, अलंकार वगैरे सर्वांचा त्याग करून पायी वनवासाला निघाले होती. पूर्वी वैदिक पद्धतीने लग्न लागत होती, तेव्हा मंगळसूत्राची जरुरी नव्हती. लग्नाच्या वेळी मंत्रोच्चारात अग्निसमक्ष सप्तपदी व लाजा होमाचा विधी केला की लग्नाचा विधी संपत असे. कुंकू व मंगळसूत्राची पद्धत काही वर्षांनी आली. त्यानंतर बराच कालावधी गेल्यानंतर सुवर्णाच्या अलंकाराची पद्धत आली. पण म्हणून तुम्हाला सीतामाईचे दागिने चोरीला गेले हे लेखकाचे मत खरे वाटले, परंतु ही खोटी गोष्ट आहे. दुसरे म्हणजे तुम्ही टीव्हीवर रामायण पाहून तुमचे मन त्या शुद्ध सुवर्णाच्या दागिन्यात अडकलेलं दिसतंय. पूर्वी सतयुग होते व वैदिक पद्धतीने विवाह केले जात होते, त्याची पद्धत वर सांगितलेलीच आहे. तसेच राम सीता या दोन्ही हिंदू धर्माच्या पूजनीय देवता आहेत. कैक लोकांचे श्रद्धास्थान आहेत. तुम्ही त्यांच्याबद्दल असे वेडेवाकडे बोलू नये. जेव्हा लोकांच्या भावनेचा व श्रद्धेचा प्रश्न असतो तेव्हा जरा सांभाळून व तारतम्याने बोलावे. पुढील प्रश्न आहे, दुष्ट शक्तीचा उदय झाल्याबरोबर लगेचच तिचा नाश का होत नाही? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जेव्हा दुष्ट शक्तीचा उदय होतो त्याच वेळी सुष्ट शक्ती अधिक प्रभावी होते, कारण आपला धर्म जिवंत आहे हे त्याचे प्रतीक आहे. तुम्हाला ओळखण्याची ती दृष्टी नाही म्हणून तुमच्या ते लक्षात येत नाही.
रामायणामध्ये सीतेचे अपहरण झाल्यानंतर रावणाने सीतेला गुप्त ठिकाणी ठेवले. हनुमानाने तिचा शोध घेतला तेव्हा त्या अशोकवनात सापडल्या. हा शोध घेता घेता राक्षसाजवळ काय काय आहे व कुठे कुठे आहे हे त्यांनी जाणण्याचा प्रयत्न केला. रावणाची देवताही रावणाच्या विचाराची होती, म्हणून तिने त्याला मदत केली व तशी बुद्धी दिली हे उघड आहे. म्हणून रावणाची कुलदेवी निकुंभला देवीचा त्याने नाश केला. हे तुम्हीही रामायणात पाहिले असेलच. जेव्हा दुष्ट शक्ती जन्माला येते तेव्हा सृष्ट शक्ती अधिक प्रभावी होते व तिचा नाश करते, कारण सृष्ट शक्ती ही केव्हाही श्रेष्ठ सिद्ध झालेली आहे. रामाला मारायला आलेले दैत्य कोणीही जिवंत राहिले नाहीत, त्या सर्वांचा नाश झाला. या उलट रावणाला म्हणजे दैत्याला मारायला गेलेल्यांनीच त्या सर्वांचा नाश केला आहे व ते स्वतः जिवंत परत आले. यावरून सृष्ट शक्ती म्हणजे केव्हाही प्रभावित व भारी आहे हे उघड आहे. तुम्ही सामान्य बुद्धीची माणसे आहात. कोणत्याही घटनेचा चांगला व योग्य अर्थ काढायला शिका. तुम्ही धर्मावर विश्वास ठेवा. बटन दाबले की लाईट लागला की बस झालं. तार कुठे आहे, इलेक्ट्रिक करंट कुठे आहे, इलेक्ट्रिक करंट कसा व कुठे निर्माण होतो, त्याचे जनरेटर कुठे आहे, वीज कशी निर्माण होते, त्याचा करंट कुठून कुठे येतो, या चौकशीची आवश्यकता नाही. जेव्हा तुम्ही श्रद्धेने ईश्वराकडे जाल तेव्हाच ईश्वर तुमच्या पाठीशी मदतीला उभा राहील हा भाव ठेवा. ह्या चांगल्या भावाशिवाय तुम्हाला ईश्वर साध्य होणं शक्य नाही. काही नवखे लोक आमच्या बाबतीत संशय घेतात. आता आमची स्थिती इतकी उच्च झालेली आहे की जर कोणी थोडासा जरी संशय घेतला तर त्यांना दर्शनाचे काहीही फळ मिळत नाही. उलट झाली तर शिक्षाच होते. साधकाने नेहमी चांगली कल्पना करावी व दर्शन घ्यावे, म्हणजे आशीर्वाद मिळतात. त्याचबरोबर दिलेली शक्ती तुमच्या मागे उभी राहते याचा तुम्ही अनुभव घ्यावा. पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना कोणीही पत्र टाकून बोलावलेले नसते, तरीही लाखो भाविक स्वतःहून पायी पायी दर्शनाला जातात. अनुभवाशिवाय कोणीही स्वतःहून जायला तयार होत नाही. तुम्ही जसे रोज देवाच्या देवळात दर्शनासाठी जाता तसे तुम्ही रोज स्मशानामध्ये जाता का? नाही. मनुष्य कार्य कारणास्तव तिथे जातो. पुष्कळ लोक देवाला नावं ठेवतात व आम्हाला विचारतात की अजूनपर्यंत देवाने आमच्यावर कृपा केली नाही.
मी त्यांना खुलासा करतो की देवाने तुमची व माझी भेट घालून दिलेली आहेच. हीच देवाची तुमच्यावर झालेली मोठी कृपा समजा. माझ्या भेटीनंतर तुमची उन्नती व उद्धार झाला. तुमच्या मनातील पुष्कळशा संशयाचे निरसन झाले. तुमच्या मनातील अनामिक भीती कमी झाली. माझ्या भेटीनंतर तुम्ही निर्धास्त राहता की नाही? रात्री निवांत व निर्धास्त झोपता की नाही? मनुष्य निर्धास्त का व कसा होतो? कारण डोळ्यांसमोर प्रभावी व्यक्ती आहे, घरामध्ये त्याचे चित्र आहे म्हणूनच ना. तुम्ही इथे येऊन स्थिर होणं ही देवाचीच कृपा आहे असे समजायला काहीही हरकत नाही. पुढील प्रश्न आहे, गुरुच्या सहवासात आल्यानंतर भक्तात काय बदल अपेक्षित आहेत? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आपल्या हिंदू परंपरेमध्ये सणावाराच्या दिवशी सत्पुरुषांच्या दर्शनाची व आशीर्वाद घेण्याची फार चांगली पद्धत आहे. सणाच्या दिवशी लोक सकाळी उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर नवीन कपडे घालून आठवणीने दर्शन घेऊन आशीर्वाद घेतात. मी दिलेले आशीर्वाद वर्षभर पुरतात. पूर्वी गुरुकुल पद्धतीमध्ये विद्यार्थी गुरूंच्या घरी राहून त्यांचे हातपाय दाबत, जंगलात जाऊन लाकडे तोडून आणत, गुरूंच्या घरी साफसफाई वगैरे सेवा करीत. आता ती पद्धत राहिली नाही. आता देवस्थानच्या कार्यात भाग घेऊन सेवा करता येते. व्यक्तिशः मनुष्य किती सेवा करू शकेल म्हणून सत्संग मंडळ स्थापून त्यामार्फत सांघिक व ठोस सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली. म्हणून प्रत्येक भक्ताने सत्संग मंडळाचे सभासद होणे आवश्यक आहे. मागच्या वर्षी दोघा भक्तांनी मंडळातून नावे काढून घेतल्याचे कळले. एका भक्ताने स्वतःचा स्वार्थ साध्य होईपर्यंत मंडळात नाव ठेवले. स्वार्थ साध्य झाल्यानंतर नाव कमी करून टाकले. ह्या भक्ताला पहिल्या 3 मुलीच आहेत. मुलगा व्हावा अशी फार इच्छा होती म्हणून माझ्या दर्शनाला यायला सुरुवात केली व आशीर्वाद द्यावे म्हणून विनंती केली. दयाळूपणाने मी त्याला आशीर्वाद दिला व पुढे त्याला मुलगा झाला. पुढे 1-2 वर्षे मंडळाचा सभासद राहिला. हा भक्त उपकाराचा बदला विसरणार नाही म्हणून त्याच्यावर कृपा करीत राहिलो. त्याचा धंदा व्यवसाय चालायला लागल्यावर त्याने सत्संग मंडळ सोडून दिला. दुसऱ्या एका भक्तानेही तसेच केले. स्वतः नोकरीवर असताना मुलाला कारखाना काढून दिला. कारखाना चालेना म्हणून रोज दर्शनाला येत राहिला, विनंती करीत राहिला. मी त्याच्यावर कृपा केली. त्याचा कारखाना व्यवस्थित चालू आहे. त्यानेही सत्संग मंडळातून नाव काढून घेतले. सत्संग मंडळाचा उद्देश म्हणजे गुरूंचे कार्य ह्या ना त्या प्रकारे करता यावे हाच आहे. ह्या लोकांनी मंडळ सोडून दिले ही एक प्रकारे गुरूंची प्रतारणा झाली. हे लोक इतक्या खालच्या पातळीवर जाऊन गुरूंचा सत्संग व सहवास सोडतील याची मला कल्पना नव्हती. ह्याचे त्यांना शासन झाल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणातील प्रश्नाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता होईल. आजचे हे पठण सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.